नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत कन्या राशीच्या लोकांसाठी नोव्हेंबर महिना कसा राहणार आहे ते. कन्या राशीचे लोक स्वभावाने व्यवस्थित, शिस्तबद्ध, विश्लेषण करणारे आणि मेहनती असतात. त्यांना गोष्टी नीट नियोजन करून करायला आवडतं. हा महिना तुमच्या या गुणांचा उत्तम उपयोग करून देणार आहे. करिअर आणि व्यवसाय. या महिन्याच्या सुरुवातीला कामात थोडा दबाव जाणवू शकतो, पण महिन्याच्या मध्यास परिस्थिती तुमच्या बाजूने वळेल. नोकरी करणाऱ्यांना नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. काहींना बढती किंवा पगारवाढ याबाबत सकारात्मक संकेत मिळतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी धीराने घेतलेले निर्णय फायदेशीर ठरतील. नवीन भागीदारीत जाण्यापूर्वी दस्तऐवज नीट तपासणे अत्यंत महत्त्वाचे. आर्थिक स्थिती. पैशाच्या बाबतीत हा महिना मध्यम फलदायी दिसत आहे. जुने थकलेले पैसे वसूल होण्याची शक्यता आहे, परंतु अनावश्यक खर्च टाळा. गुंतवणुकीत दीर्घकालीन योजना तुमच्यासाठी सर्वोत्तम राहील. प्रेम व वैवाहिक जीवन. ज्यांच्या आयुष्यात प्रेमसंबंध आहेत त्यांच्या नात्यात समजूतदारी आणि संवाद वाढेल. लहान गैरसमज बोलून सोडवण्याची आवश्यकता आहे. जोडीदारासोबत वेळ घालवल्यास नाते अधिक दृढ होईल. वैवाहिक जीवनात घरातील वातावरण शांत राहील, परंतु वडीलधाऱ्यांच्या सल्ल्याला महत्त्व द्या. आरोग्य. हा महिना आरोग्याच्या दृष्टीने मिश्र परिणाम देईल. पित्त, अपचन आणि तणावाशी संबंधित त्रास होण्याची शक्यता. आपण नियमित पाणी पिणे, हलका व्यायाम आणि वेळेवर जेवण याकडे लक्ष द्यावे. सल्ला. नवीन काम सुरू करण्यापूर्वी योजना स्पष्ट करून घ्या. छोट्या छोट्या गोष्टींवर चिडचिड टाळा. ध्यान, श्वसन, योग यामुळे मन शांत राहील. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्या, फायदा होईल. महिन्याचा सारांश. कन्या राशीसाठी नोव्हेंबर महिना संधींनी भरलेला आहे. मेहनत, संयम, योग्य निर्णय, यश निश्चित. जर हे भविष्य आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय कन्या लिहा. धन्यवाद.